नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आपल्याला मच्छी खायचा मूड झाला आहे. तर आपण आता आहोत आचऱ्यामध्ये. माझा आचऱ्यामध्ये शॉप आहे. तर आता आपण आचरा फिश मार्केटला जाऊया. म्हणजे आचऱ्यामध्ये बाजारपेठेत फिश मार्केट आहे, तिकडे जाऊया आणि आपण मच्छी काय मिळते ती बघूया आणि तिकडून घेऊन येऊया.
हो या पापलेट संजय काय देव रे ए सोन्या बांगडे दे ना. पाचशे रुपये तोडूया पापलेट पाचशे हा पापलेट
बापरे,
करू नको या या करू नको. अरे ह्या ह्या माकला नाही
खयची
ही बघ माकला.
काय ना व्हिडिओ करत माहिती काय कसे ते
ह्या बघ पाच
खयचे
ए नाव सांगेन आमचं दादा निवडा आलेलो आम्ही, नाव सांगेन तुझं.
कोण कोण
दादा निवडा आलेलो आमचं नाव सांगेन तुझं.
ह्या किती देताला मग? या पाचशे नको, एवढा नको. ह्या कसा? शंभर रुपये बरा. हा हा नको, हे बघ झालं बघ. हे कसे हे हे कसे? दोनशे रुपये. आणि ह्या काय जरा ह्या जरा हा
बरोबर ना? काय का देऊ मग? का देऊ?
काय घेतलं? इकडे फिरा नाही काय? इकडे बघूया कसा ते. आता ता ते का गावात ते हे कसे कसे ते मोठे नाही हा? नको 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 गावताला तरी रेट काय? पाहिजे शंभर रुपये दे. शंभर दे, एकच एकच दे, एकच बस झालो. मासे घेतलंय गे. ह्या काय गे? हा नको, बस झाला. तर मित्रांनो, आता आपण आलोय घराजवळ, मच्छी घेऊन आलोय. काय काय घेतलं मी तुम्हाला ते घरी जाऊन दाखवतो काय काय घेतलंय मच्छी मी. आणि चला तर मग घरी जाऊन आता पुढची प्रोसेस करूया. आपल्याला बराच वेळ झाला, उशीर झालेला आहे. तर आता घरी जाऊन आजीला द्यायचं आहे आणि आजी आता करणार. आपण बघूया साफ करायला कशा प्रकारे करते ती. आणि चला मग जाऊया आता घरी, वेळ जास्त नको लावूया कारण खूप उशीर झाला आहे आपल्याला आता. तर आपण आता फायनली घरी पोचलो आहे आणि आजी मिक्सर वगैरे लावते. तर आजीकडे आता मच्छी देऊया. तर मित्रांनो आपण आता हे बांगडे आणले आहेत, बांगडे आणि बांगडे आणि काय आणले दाखवतो तुम्हाला, थांब घेऊन दे तरी. बांगडे आणि चिंगळे आणले, चिंगळे म्हणजे प्रॉन्स आणले ते बघा. आणि हे आता बनवायचे ते बघा, हे आपल्याला आता बनवायचे आहेत, ताजे आहेत एकदम प्रॉन्स. आणि हे आता फ्राय करायचे आहेत आपल्याला. आणि बांगड्यांचं थोडे फ्राय करायचे आणि थोडी ग्रेव्ही करायची, म्हणजे आमटी करायची त्याची. मित्रांनो आजी आता मच्छी साफ करते, कोळंबी साफ करते. कोळंबी म्हणतात काय म्हणतात त्याला, कोळंबी, चिंगळे साफ करते, आमच्यामध्ये चिंगळे म्हणतात, चिंगळे साफ करते.
चिंगळे म्हणतात, कोळंबी म्हणतात.
आणि इकडे बांगडे पण आहेत, बांगडे पण साफ करणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एवढाच, आता हे बनवणार आणि खाणार. आजचा व्हिडिओ एवढाच होता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडली तर कमेंट करून मला सांगा.